आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
माध्यमिक विद्यामंदिर शिवरे शाळेत शालेय मंत्रिमंडळ निवडणूक दोन हजार पंचवीस उत्साहात संपन्न. विद्यार्थ्यांसाठी लोकशाही मूल्यांचं आणि जबाबदारीचे शिक्षण देणार हा प्रेरणादायी उपक्रम निफाड तालुक्यातील शिवरे येथील माध्यमिक विद्या मंदिर शाळेत राबवण्यात आला. निवडणुकीदरम्यान सर्व निवडणूक प्रक्रिया अंमलात आणण्यात आली. त्यामध्ये नामनिर्देशन प्रक्रिया, माघार, अंतिम उमेदवारांची यादी आणि मतपत्रिकेवर प्रत्यक्ष मतदान अशा टप्प्यांचा समावेश होता. विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग ही या निवडणुकीची विशेष बाब ठरली आहे. विद्यार्थ्यांनी उमेदवार व मतदार म्हणून या निवडणुकीचा पहिल्यांदाच अनुभव घेतला. अशा या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्व, जबाबदारी आणि संघभावना विकसित होऊन होण्यास मदत होणार असल्याचं यावेळी जाणवलंय. विद्यार्थ्यांना आपल्या शालेय जीवनापासून लोकशाहीची निवडणूक प्रक्रिया निकोप, भ्रष्टाचार मुक्त आणि निर्भयपणे राबवण्याची माहिती व्हावी या हेतूने विद्यालयात शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक अतिशय उत्साहात संपन्न झाली. या निवडणुकीत मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून विद्यालयाचे प्राचार्य श्री सांगळे पी एस, सहाय्यक निवडणूक अधिकारी पर्यवेक्षक श्री दराडे एस के व संपूर्ण निवडणूक प्रक्रियेचे निवडणूक प्रक्रिया अधिकारी म्हणून दराडे जी एम यांचं मार्गदर्शन लाभले. यावेळी हंडोरे सर, सुनील काळे, भांबळ S P, Sampat Nagare, B K Awhad, Puri sir, Bhadane sir, Lokhande sir, Sangle D K आदी शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. किशोर बस्ते, कसबे सुकेणे प्रतिनिधी.
आज आमच्या क्रांतीवीर वसंतराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेच्या शिवरे विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना लोकशाहीमध्ये मतदान प्रक्रिया कशा पद्धतीने पार पाडली जाते याचा प्रत्यक्ष अनुभव घेण्यासाठी आम्ही आज शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक कार्यक्रम हा विद्यालयामध्ये घेतला होता. याच्यासाठी पंतप्रधान, उपपंतप्रधान, शिक्षण मंत्री, शा क्रीडा मंत्री, सहल मंत्री, आरोग्यमंत्री यासारख्या विविध पदांसाठी प्रत्यक्ष लोकशाही पद्धतीने विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले. त्यानंतर छाननी करून माघार घेण्यात आली आणि जे उमेदवार प्रत्यक्ष निवडणुकीसाठी अंतिम यादीमध्ये उभे राहिले, आज त्यांच्यासाठी संपूर्ण मतदान प्रक्रिया म्हणजे बॅलेट छापले, त्यानंतर बूथ बनवले, निवडणूक निर्णय निवडणूक अधिकारी नेमले, बोटाला शाई लावण्यापासून मतदार यादीचं वाचन करण्यापासून ही संपूर्ण प्रक्रिया ही निवडणूक प्रक्रियेमध्ये जशा पद्धतीने राबवली जाते, विधानसभा असेल, जिल्हा परिषद असेल, लोकसभा असेल, ग्रामपंचायत असेल, या ठिकाणी ज्या पद्धतीने निवडणूक प्रक्रिया राबवली जाते त्या पद्धतीने निवडणूक प्रक्रिया राबवण्याचा प्रयत्न केला आणि विद्यार्थ्यांना मतदान प्रत्यक्ष कशा पद्धतीने पार पाडलं जातं याचा अनुभव आम्ही आज विद्यार्थ्यांना दिला.
नववीची विद्यार्थिनी रुपाली वाजवाम साबळे पंतप्रधान पदासाठी उमेदवार आहे.
माझे नाव अक्षदा संतोष सानप. मी इयत्ता आठवीची विद्यार्थिनी. मी उपपंतप्रधान या
माझे नाव तेजल अशोक दळवी. मी इयत्ता आठवी बची विद्यार्थिनी. मी शिक्षण मंत्री या पदासाठी उमेदवार आहे.
वीचे विद्यार्थिनी कल्याणी सुनील शिंदे. मी सांस्कृतिक मंत्रिपदासाठी उमेदवार आहे.
इयत्ता नववी बची विद्यार्थिनी अपर्णा संतोष कराड. मी सहल मंत्री या पदासाठी उभी आहे.
दहावी बची विद्यार्थिनी छाया बबन सानप. मी शिक्षण मंत्री या पदासाठी उमेदवार आहे.
दहावी बची विद्यार्थिनी मी मानसी कुणाल वाघ, आरोग्यमंत्री या पदासाठी बिनविरोध निवडून आलेली आहे.
तन्मय संतोष कराड, इयत्ता दहावी बचा विद्यार्थी. मी पंतप्रधान या पदासाठी उमेदवार आहे.
दहावी अचा विद्यार्थी उपपंतप्रधानसाठी उभा आहे.
नमस्कार, माझे नाव नव्या शरद साबळे. मी इयत्ता नववीमध्ये शिकते. आमच्या विद्यालयात आज शालेय निवडणूक पार पडली. या निवडणुकीमुळे आम्हाला लोकशाहीचे महत्त्व कळाले. यातून व्यक्तीच्या अधिकाराची जाणीव झाली. ही संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी विद्यालयाचे आभार मानते. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.